नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. सर्वात अगोदर सर्वांचं माझ्या ह्या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. नऊ एप्रिल दोन हजार चोवीस रोजी गुढीपाडवा आहे आणि हा अत्यंत शुभ दिवस समजला जातो. साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त या दिवशी असतो. तुम्हाला जर का या दिवशी नवीन वस्तूंची खरेदी करायची असेल, सोने खरेदी करायचे असेल, नवीन वाहन, नवीन घर, नवीन जागा तुम्हाला जर का खरेदी करायची असेल तर बघा यासाठी कोणताही शुभ मुहूर्त तुम्हाला बघण्याची गरज पडत नाही. तुम्हाला जर का वाहनाची पूजा, नवीन घराची पूजा किंवा नवीन जागेची पूजा करायची असेल तर तुम्ही बिंदास ब्राह्मणाकडे मुहूर्त न बघता देखील या दिवशी दिवसभरात केव्हाही करू शकतात. त्याचप्रमाणे गुढीपाडव्याच्या दिवशी आपल्याला माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांची देखील पूजा करायची असते. आपल्याला जर का पैशाच्या बाबतीत काही समस्या असतील तर आपण न आपण नक्कीच माता लक्ष्मीच्या सेवा या गुढीपाडव्याच्या दिवशी आवर्जून करायची आहे. याचबरोबर आपल्याला मुलांवरून ही एक वस्तू उतरवून फेकून द्यायची आहे. गुढीपाडव्याच्या दिवशी आपल्याला मुलांवरून ही एक वस्तू ओवाळून फेकून द्यायची आहे. यामुळे मुलांमध्ये असलेली निगेटिव्ह ऊर्जा, मुलांच्या अभ्यासात येणारे अडथळे, नोकरीमध्ये येणारे अडथळे, विवाहात येणारे अडथळे, अडचणी, टेन्शन, बाहेरच्या बाधा, सारखं सारखं येणारा आजारपण, बघा या सर्व गोष्टी यामुळे निघून जाणार आहे, नष्ट होणार आहे. मुलांना लागलेली नजर, दोष, बाधा या देखील निघून जाणार आहे. तर असा कोणता हा उपाय आपल्याला उद्या पाडव्याच्या दिवशी करायचा आहे या विषयीची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर का चॅनेलवर नवीन असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी या चॅनेलला सबस्क्राईब करून बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. असाच एक अत्यंत सोपा, साधा आणि प्रभावी उपाय आपल्याला गुढीपाडव्याच्या दिवशी आपल्या मुलांसाठी करायचा आहे. यामुळे मुलांचा हट्टीपणा कमी होणार आहे. मुलांमध्ये असलेली निगेटिव्ह ऊर्जा, मुलांना जर का बाहेरील बाधा झाली असेल, दृष्ट लागली असेल तर या सर्व गोष्टी निघून जाणार आहे. गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर आपल्याला हा उपाय करायचा आहे. गुढीपाडव्याच्या दिवशी सगळ्यात अगोदर आपल्याला अंघोळ करताना अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडीशी चिमूटभर हळद, जाड मीठ, गोमतीर पाणी, त्याचप्रमाणे पंचगव्य असेल तर आपल्याला हे टाकून अंघोळ करायची आहे. आवर्जून तुम्ही मुलांच्या अंघोळीच्या पाण्यामध्ये पंचगव्य, पंचगव्य नसेल तर गोमतीर पाणी टाका, थोडंसं जाड मीठ टाका, चिमूटभर हळद टाका आणि कडुलिंबाची पानं ही आवर्जून आपल्याला अंघोळीच्या पाण्यामध्ये उद्याच्या दिवशी टाकायची आहे. यामुळे तुमच्या मुलांमध्ये असलेली सर्व निगेटिव्ह ऊर्जा निघून जाईल आणि घरातील सर्वांनी या पद्धतीने आंघोळ केली तर घरातील इतर सर्व व्यक्तींमधील निगेटिव्ह ऊर्जा ही कमी होण्यास मदत होणार आहे. त्याचप्रमाणे गुढीपाडव्याच्या दिवशी तुम्हाला एका भांड्यात स्वच्छ पाणी घ्यायचं आहे. यामध्ये गोमतीर पाणी आणि गंगाजल टाकायचं आणि हे पाणी आपल्या घरात सर्वत्र आपल्याला एक आंब्याचं पान घेऊन याने शिंपडायचं आहे किंवा एक फूल घेऊन तुम्ही या फुलाने हे पाणी आपल्या घरात सर्वत्र शिंपडायचं आहे. यामुळे देखील आपल्या घरात असलेली निगेटिव्ह ऊर्जा ही कमी होण्यास मदत होईल.
गुढीपाडव्याच्या दिवशी आपल्याला गायला आवर्जून पोळी खायला घालायची आहे. तुम्ही एक पोळी घ्या, त्याला थोडंसं गाईचं शुद्ध तूप लावा, यावर तुम्हाला गुळाचा खडा ठेवायचा आहे, भिजवलेली दोन चमचे चण्याची डाळ ठेवायची आहे आणि या वस्तू तुम्हाला गाईला खायला घालायच्या आहे. जर का तुम्ही घरात पुरणपोळीचा नैवेद्य केला असेल तर पुरणपोळी तुम्ही या दिवशी गाईला खायला घालायची आहे. यामुळे देखील आपल्याला तेहतीस कोटी देवतांचा आशीर्वाद होतो आणि आपल्याला गोमातेकडे आपल्या घराच्या आणि मुलांच्या प्रगतीसाठी प्रार्थना देखील करायची आहे. त्याचप्रमाणे आपल्याला गुढीपाडव्याच्या दिवशी माता लक्ष्मी आणि श्रीहरी भगवान विष्णू यांची जास्तीत जास्त सेवा करायची आहे. यांचं नामस्मरण आपल्याला दिवसभरात करायचं आहे आणि माता लक्ष्मी आणि श्रीहरी भगवान विष्णू यांना आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी, मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी, मुलांच्या कामात, नोकरीत, धंद्यात अडथळे येऊ नये म्हणून आपल्याला प्रार्थना करायची आहे. याचप्रमाणे आपल्याला उद्या तुळशी मातेला एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. या दिव्यामध्ये शुद्ध गाईचं तूप शक्य झाल्यास घाला, दोन लवंगा, दोन हिरवी विलायची घाला, दोन कापराच्या वड्या टाका आणि तुळशी मातेला हा दिवा प्रज्वलित करून आपल्याला तुळशी मातेला नमस्कार करायचा आहे आणि त्याचप्रमाणे आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी प्रार्थना करायची आहे. मुलांच्या मागे असलेली इडापिडा नष्ट होऊ दे अशी प्रार्थना आपल्याला तुळशी मातेला करायची आहे. हा दिवा लावताना या दिव्याखाली आपल्याला थोडेसे तांदळाचे आसन ठेवायचे आहे. त्याचप्रमाणे बघा, तुमच्याकडे जर का शुद्ध गाईचं तूप नसेल तर तुम्ही तेलाचा दिवा लावा, यामध्ये चिमूटभर हळद टाका. या पद्धतीने तुम्हाला तुळशी मातेला देखील या पद्धतीने दिवा प्रज्वलित करायचा आहे. या सेवा आपल्याला दिवसभर करून झाल्यानंतर संध्याकाळी आपल्याला मुलांवरून ह्या वस्तू उतरून टाकायच्या आहे. यासाठी तुम्ही एक कागद घेऊ शकता किंवा एक न लागणारी प्लेट डिश घेऊ शकतात किंवा द्रोण पत्रवळी घेऊ शकतात. यावर तुम्हाला थोडंसं जाड मीठ घ्यायचं आहे, पिवळी मोहरी घ्यायची आहे. पिवळी मोहरी नसेल तर तुम्ही काळी मोहरी घेतली तरी चालेल. दोन तेजपत्ता म्हणजेच तमालपत्र घ्यायचं आहे. बघा, हे पण आपल्याला अखंड घ्यायचं आहे. चार लवंगा घ्यायच्या आहे, अर्धी चमचा बघा अर्धा चमचा हळद पावडर घ्यायची आहे आणि एक तुरटीचा खडा घ्यायचा आहे. तर या सर्व वस्तू आपल्याला घ्यायच्या आहे. आता ह्या सर्व वस्तू आपल्याला प्रत्येक टायमाला लागत असतात. अमावस्येला देखील आपण अशाच पद्धतीने मुलांची नजर दृष्ट काढत असतो. त्याचप्रमाणे आपल्याला गुढीपाडव्याला देखील दृष्ट काढायची आहे. तर या वस्तू तुम्ही तुमच्या घरामध्ये आणून ठेवू शकतात, कारण प्रत्येक वेळेस तुम्हाला ह्या वस्तू लागणार आहे. तर ह्या सर्व वस्तू आपल्याला देवघरामध्ये घेऊन बसायचं आहे. बघा, देवघरामध्ये माता लक्ष्मीची मूर्ती असेल, फोटो असेल तर तुम्हाला तिथे ह्या वस्तू ठेवायच्या आहे आणि माता लक्ष्मीला तुम्हाला प्रार्थना करायची आहे. तुमच्या मुलांवरचं विघ्न संकट हे नाहीसं होऊ दे, तुमच्या मुलांची प्रगती होऊ दे, तुमच्या मुलांची आर्थिक प्रगती होऊ दे, आर्थिक संकट असेल, आजारपण असेल, वाईट बाधा असेल, अडथळे असेल, टेन्शन असेल, विवाहात जर का अडचणी येत असतील तर हे विघ्न दूर होऊ दे अशी प्रार्थना तुम्हाला माता लक्ष्मीला करायची आहे आणि तुमच्या मुलांची प्रत्येक कामात प्रगती होऊ दे असं बोलल्यानंतर तुम्हाला मुलांना देवघरामध्ये बसवायचं आहे. देवघरामध्ये तुम्ही बसायला पाट किंवा खुर्ची घेऊ शकतात. पूर्व पश्चिम दिशेला तोंड येईल अशा पद्धतीने मुलांना बसवायचं आहे आणि ह्या वस्तू तुम्हाला मुलांवरून सात वेळा उतरवून घ्यायच्या आहे. डोक्यापासून ते पायापर्यंत तुम्हाला सात वेळा ह्या वस्तू उतरवून घ्यायचा आहे. मग मुलगा असो किंवा मुलगी असो, तुम्ही सर्वांवरून ह्या वस्तू उतरवून घेऊ शकतात.
तुमच्याकडे जर का एक मुलगा असेल, दोन मुलं असतील, तीन मुलं असतील तर बघा ह्या प्रत्येक मुलासाठी तुम्हाला ह्या वेगळ्या वस्तू घ्यायची गरज नाही आहे. एकदा जर का तुम्ही ह्या वस्तू घेतल्या तर ह्या वस्तू तुमचे जितके मुलं असतील तितक्या मुलांवरून तुम्ही उतरवून घेऊ शकतात. या पद्धतीने आपल्याला घड्याळाचा काटा फिरतो त्या पद्धतीने ह्या वस्तू सात वेळा मुलांवरून उतरवून घ्यायच्या आहे. बोलत असताना, उतरवत असताना आपल्याला कोणाशी बोलायचं नाही आहे, कोणी टोकल याची काळजी घ्यायची आहे, याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. आणि आपल्याला ह्या वस्तू उतरवत असताना माझ्या मुलाला जर का कोणाची बाधा झाली असेल तर ती निघून जाऊ दे, काही अडचणी असतील त्या अडचणी निघून जाऊ दे किंवा काही आणखीन गोष्टी असतील त्या मार्गी लागू दे, असं बोलत बोलत तुम्हाला ह्या सर्व वस्तू त्या मुलावरून सात वेळा उतरवून घ्यायच्या आहे. यानंतर या वस्तू आपल्याला आपल्या मुख्य दरवाजावरून आपल्याला सात वेळा उतरवून घ्यायच्या आहे, कारण या दरवाजामधूनच आपल्या घरामध्ये चांगल्या गोष्टी प्रवेश करत असतात आणि त्याचबरोबर वाईट गोष्टी देखील ह्या दरवाजामधून प्रवेश करत असतात. यासाठी आपल्याला ह्या वस्तू दरवाजावरून देखील आपल्या घरावरून देखील सात वेळा उतरवून घ्यायच्या आहे. यानंतर आपल्याला घरात यायचं नाही तर आपल्याला ह्या सर्व वस्तू घेऊन एखाद्या लांब जागी जायचं आहे, जिथे कोणीही जात नसेल, मोकळी जागा असेल अशा ठिकाणी जायचं आहे आणि त्या ठिकाणी ह्या सर्व वस्तू आपल्याला जाळून टाकायच्या आहे, म्हणजे प्रज्वलित करायच्या आहे. बघा आपण जी प्लेट यासाठी वापरलेली आहे ती देखील आपल्याला घरात आणायची नाहीये. यासाठीच तुम्हाला न लागणारी प्लेट तुम्ही घेऊ शकतात किंवा द्रोण घेऊ शकतात, पत्रावळी घेऊ शकतात, कागद तुम्ही घेऊ शकतात की जेणेकरून आपल्याला प्लेट घरी आणायची गरज पडणार नाही. तर बघा ह्या सर्व वस्तू जाळण्यासाठी तुम्ही थोडासा कापूर घेऊन जाऊ शकतात. हा कापूर ह्या वस्तूंवर टाकून तुम्ही ह्या वस्तू सगळ्या जाळून टाकायच्या आहे. घरी येताना तुम्हाला मागे वळून बघायचं नाहीये. घरी आल्यानंतर तुम्हाला नेहमीप्रमाणे हात पाय धुवून घ्यायचे आहे आणि त्यानंतर तुम्हाला घरात यायचं आहे. घरात आल्यानंतर तुम्हाला घरात आल्यावर तुमच्याकडे जर का मोठी पंती असेल किंवा कापूरदाणी असेल तर तुम्हाला दोन तीन कापराच्या वड्या घ्यायच्या आहे. बघा भीमसेनी कापूर असेल तर भीमसेनी कापराच्या दोन ते तीन वड्या घ्या, साधा कापूर असेल तर पाच वड्या कापराच्या तुम्हाला घ्यायच्या आहे. भीमसेनी कापरामध्ये घरातील नकारात्मक ऊर्जा ही जास्त शोषून घेण्याची ताकद असते. शक्यतो तुम्ही भीमसेनी कापराचाच वापर करा. यामध्ये तुम्हाला दोन लवंगा आणि दोन तमालपत्र टाकायचं आहे. तुम्हाला हा कापूर प्रज्वलित करायचा आहे. तुमच्या देवघरामध्ये बसून तुम्हाला ह्या वस्तू प्रज्वलित करायच्या आहे. माता माता लक्ष्मी आणि श्रीहरी भगवान विष्णू तुम्हाला यांच्यावरून ह्या वस्तू ओवाळून घ्यायच्या आहे. त्यानंतर या सर्व वस्तूंचा धूर तुमच्या संपूर्ण घरामध्ये तुम्हाला पसरवायचा आहे आणि त्यानंतर या सर्व वस्तू तुम्हाला तुमच्या घराच्या बाहेर जाऊन उंबरठ्यावर ठेवायच्या आहेत. आता हा उपाय तुम्हाला गुढीपाडव्याच्या दिवशी संध्याकाळी करायचा आहे. बघा सहा नंतर तुम्ही हा उपाय करू शकतात, कारण संध्याकाळी आपण मुलांवरून दृष्टही काढत असतो. तिन्ही सांजेचा जो टायमिंग असतो त्यावेळेस तुम्ही मुलांवरून ह्या वस्तू उतरून घेऊन फेकून द्यायच्या आहे. त्याचप्रमाणे बघा कापडामध्ये घरातील निगेटिव्ह ऊर्जा शोषून घेण्याची ताकद असते. घरात जर का वाईट बाधा असतील तर या बाधा देखील हा कापूर शोषून घेण्याचं काम करत असतो. त्यामुळे तुम्हाला हा कापूर प्रज्वलित करून तुमच्या प्रत्येक खोलीमधून, प्रत्येक कान्याकोपऱ्यामधून तुम्हाला हा फिरवून आणायचा आहे. याचा धूर आपल्या घरात सर्वत्र पसरेल याची काळजी तुम्हाला घ्यायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला हे तुमच्या घराच्या बाहेर येऊन आणून ठेवायचं आहे.
यातल्या सर्व वस्तू जळून राख झाल्यानंतर आपल्याला हे थंड झाल्यानंतर यामध्ये थोडंसं पाणी टाकून हे आपल्याला एखाद्या झाडाखाली टाकून द्यायचं आहे. तर या पद्धतीने तुम्ही मुलां मुलांची दृष्ट काढू शकतात. यामुळे मुलांना काही आजार झालेले असतील, नजरबाधा झालेली असेल, दृष्ट लागलेली असेल तर ह्या सर्व गोष्टी निघून जातात. आता हा उपाय तुम्ही प्रत्येक अमावस्येला करू शकतात, पौर्णिमेला करू शकतात. जर का तुम्हाला वाटलं की मूल खूप त्रास देत आहे, किरकिर करत आहे, लहान बाळ असेल, चिडचिड करत असेल, मुलं आजारी पडत असेल, ताप जात नसेल, तर अशा वेळेस तुम्ही हा उपाय प्रत्येक शनिवारी देखील करू शकतात, प्रत्येक अमावस्येला देखील करू शकतात. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ किंवा श्री महालक्ष्मी नक्की लिहा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.